हॅलो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. तुम्हा सगळ्यांना प्रभाकडून शुभ सकाळ आणि स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. ही माझ्या घरची टेरेस आहे. सकाळी सकाळी अगदी निसर्गरम्य दृश्य माझ्या टेरेसमधनं दिसतं. हे बघा, खूप खूप छान, खूप छान दृश्य दिसतं. हा टेरेसमध्ये माझ्या झूल आहे आणि असं थोडंसं ग्रीनरी आणि थोडेसे माझे छोटी छोटी झाडं झुडपं आहेत जे तुम्हाला आता रोजच बघायला मिळतील. तर सकाळी उठून मी आधी माझ्या टेरेसमध्ये येते आणि थोडा वेळ बसते, पण आज घाईघाईत आपल्याला आवरायचं आहे म्हणून बसले नाही, आंघोळीला गेले डायरेक्ट. आणि त्यानंतर देवपूजा. ॲक्च्युली देवपूजा हे माझे मिस्टरच करतात. माझे हजबंड, त्यांनी पूजा ऑलरेडी केली होती. माझ्या नवऱ्याने दिवा अगरबत्ती सगळी दाखवली होती, दिवाबत्ती केली होती. मी आपली उठून आंघोळ वगैरे करून दर्शन, देवदर्शन करते घरातले. रोज सकाळी हा सगळ्यांच्याच घरचा हा आहे. आणि त्यानंतर चहा करायला घेतला मी. म्हटलं चला पहिलं आपण चहा घेऊन, कारण की सोसायटीमध्ये आता आज आपल्याला माहिती आहे की सगळ्यांच्या इथं स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम आहे, असतात. आणि आमच्याही सोसायटीमध्ये आज सकाळी सकाळी झेंडावंदनाचा कार्यक्रम होता आणि बाकी त्याच्यानंतरही. तर अशी माझी तयारी झालेली चहा घेऊन. ही माझा आजचा ड्रेस जो मी काढून ठेवलेला आहे आवरण्यासाठी, आजच्या दिवशी घालण्यासाठी. आणि मी फटाफट आवरून, खूप कमी वेळ होता ॲक्च्युली मला आवरायला. मिस्टरांचा सारखा फोन येत होता की खाली आलेलेच सगळे, तू आवरून पटकन ये. तर मी अगदी म्हणजे एकदम 10-15 मिनिट्स, 10-15 मिनटात एकदम आंघोळ वगैरे करून सगळं उरकून आवरून पहिलं खाली जाण्याच्या तयारीत होते. तर जेवढं शूट करता आलं तेवढं मी केलं आहे. हा माझा ॲक्च्युअलमध्ये असा फायनल लुक ड्रेस घातल्यानंतर, व्हाईट ड्रेसच असतो, आलेला आहे. आणि खाली निघाले आणि ऑलरेडी खाली कार्यक्रम, म्हणजे मी गेले आणि कार्यक्रम सुरूच झालाच. इथं आमच्या सोसायटीचे चेअरमॅन आहेत आणि नेहमी आमच्या सोसायटीत आहे ना सिनियर सिटीजनच्या हस्तेच हा कार्यक्रम होतो आजचा.
परेड सावधान, परेड विश्राम, परेड सावधान. राष्ट्रध्वज भारत माता की वंदे. सन्माननीय अतिथी यांचा आभार.
असा हा झेंडावंदन आणि राष्ट्रगीत हा कार्यक्रम झाल्यानंतर आणि भाषणही झालं काही मान्यवरांचं. त्यानंतर मग हा सोसायटीमध्ये आमच्याकडे स्नॅक्सचं असते, वडापाव, जिलेबी किंवा दरवर्षी वेगवेगळं असतं, कधी कधी इडली चटणी, इडली सांबार. तर अशी सगळी आमची वाटप प्रक्रिया सगळ्या सोसायटीतल्या मेंबर्ससाठी, सोसायटीतली जेवढी पण जेवढे येतात लोकं. ॲक्च्युली सोसायटी खूप मोठी आहे आमची तशी, 6 विंग्ज आहेत, त्यापैकी 250 फ्लॅट्स आहेत. पण सकाळी सकाळी आपल्याला माहिती जेवढी लोकं जमतील तेवढीच येतात. आणि त्यानंतर ही गोकुळाष्टमी उद्याच्या दिवशीची जी तयारी आहे त्याचं इथं डिस्कशन चालू आहे. ती आमच्या सोसायटीच्या सिनियर सिटीजन्स बाईक आहेत, गांगल काकू आहेत या, ज्या सगळे याच ठरवतात. त्यामुळे इथं आमची त्यानंतर ती मीटिंग सुरू झाली. आणि त्यानंतर इथं आम्ही बायकांनी काही छान छान फोटोज काढलेत, ग्रुप फोटोज झेंडावंदनानंतर. आणि अशी सगळे डिस्कशन इथं गणपतीची वेगळी डिस्कशन चालू आहे. तर आत्ता अशा प्रकारे तुम्हाला माझ्या व्हिडिओजमध्ये गणपती, सगळेच सण आणि सगळेच माझे डेली लाईफ व्लॉगिंग, माझ्या सोसायटीतले कार्यक्रम, माझ्या फॅमिलीबद्दलचे बघायला मिळतील. तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. कमेंट.